ते जरंग्या, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस. 17 तारखेपर्यंत प्रमाणपत्र नाही दिले तर म्हणे, तर म्हणे, तर म्हणे. अबे मला वाटतं त्या आमच्या त्या दाढीवाल्या मिया भाई, मिया भाई, बोलो भाई, बोलो भाई, भाईजान, मामूजान, मामूजान, भाईजान, भाईजान, मामूजान, जरंगे जान, भाईजान, मामूजान, मामूजान, भाईजान, जरंगे जान म्हणतात ना. वान नाही तर गुण आला, वान नाही तर गुण आला. रस्ते अडवण्याचा अधिकार तुझ्या बापानं किंवा तुझ्या आजोबानं तुला दिलेला नाही, तुला दिलेला नाही, तुला दिलेला नाही. आणि राहिला प्रश्न, ह्याला बघून घेतो, त्याला बघून घेतो. हे जरंग्या, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस. कारण भारे बांधायसाठी ना जरंग्या माणसामध्ये शक्ती लागत असती रे. जे यांना एक न्याय आणि माझ्या भटका, माझा भटका, माझा, माझ्या हाडा मासाचा, आमच्या हाडा मासाचा, आमचा धनंजय मुंडे, आमच्या धनंजय मुंडेला कुणीतरी तुमच्या मीडिया समोर येऊन 2 कीटकनाशकाच्या बॉटल दाखवतंय आणि धनंजय मुंडेला तुम्ही पाय उतार व्हावं लागतंय जस्ट because की रिंगण केलं जातंय.